आता बघा इथं फोर फोर आणि फोर दिलेले. ओके, त्याचा आन्सर तुम्हाला किती काढायचे? सिक्स्टीन. मग याच्यामध्ये तुम्ही प्लस मायनस गुणाकार भागाकार कुठलेही सिम्बॉल वापरून करू शकता. जसं तुम्ही ब्रॅकेट करायचे असतील तर ब्रॅकेट करू शकता, स्क्वेअर करू शकता, पण तुम्हाला आन्सर किती आलं पाहिजे? सिक्स्टीन आलं पाहिजे. समजलं का? ह्या पेन्सिलचा वापर करून तुम्हाला इथं करायचं. हे दोन बॉक्स याच्यासाठी दिले, जर तुम्हाला काही वापरायचं असेल प्लस मायनसचे चिन्ह तर इथं वापरू शकता. साईडनं पण तुम्ही काही करायचं तर करू शकता ब्रॅकेट वगैरे. ओके, कसं कर बोलून दाखव.
Four plus four eight.
हां,
Eight मधून चार काढले तर वरती ब्रॅकेट.
फोर प्लस फोर तुला सांगता येईल प्रिन्स? सांगायचं कसं आला आन्सर ते सांग.
Four plus four eight,
हां
eight minus four four, four bracket two sixteen.
हां four फोरचा स्क्वेअर किती येतो? हां, मग फोरचा स्क्वेअर किती आहे? Sixteen.
Sixteen.
Four plus four eight, eight मधून मायनस केले फोर तर किती राहतात? फोर. आणि फोरचा स्क्वेअर एट होतो. सगळ्यांनी स्क्वेअर पाठ करा व्यवस्थित, समजलं का तुम्हाला? कळलं? उद्या सगळ्यांची स्क्वेअर पाठ असली पाहिजे. सकाळी बरोबर आल्याबरोबर मी स्क्वेअर घेणार. ओके, समजलं तुम्हाला? हां ठीक.